ए दादा, दादा इकडे रा.
हा. काय झालं?
बघू इकडे तुझ्यावर तुकडा टाकते जरा.
का?
काय बरं वाटत नाही, काय होय नाही लेकराला.
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी ना लय आजारी पडले बरं का, म्हणजे मला इथं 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 सगळीकडे जर आले ते आणि घसा पण बसलाय आणि अंग पण दुखतंय. आता ना मला इंजेक्शन करायला जायचं आहे. आता किती 10 वाजले ते, तर 10:30पर्यंत इंजेक्शन करायला जायचं आहे. आधी त्याआधी जेवण करून घेतो, कारण त्याशिवाय इंजेक्शन देत नाहीत ना. मम्मीचा ना इकडं स्वयंपाक चालू झालाय आणि माझ्यासाठी छोले केले ते, इकडे चपाती. काय पाण्याचा हांडा भरायचा आहे का?
हा, भरून आण ना एक तेवढा.
थोडीच वाडा. बास झाली, बास झाली, बस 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 बस. माझं ना सगळं उरकलंय बरं का, आणि आम्ही चाललोय आता दवाखान्यामध्ये, ते बी आपल्या TVSवर. मी ना इंजेक्शन हे घेऊन घरी आलोय बरं का, आणि या गोळ्या दिले ते, आणि मेडिकल ती काय लिव असतं ना तसलं काहीतरी दिलंय, कारण कॉलेजमध्ये लागतं ना, कारण कॉलेजमध्ये तसलं प्रॅक्टिकल आणि हे चालू झाले ती, आणि रोजच घेते ती, काय सुद्धा कळा नाही. पण म्हणलं आपलं हे घेऊन ठेवा, जरी कॉलेजवाल्यांनी विचारलं तरी दाखवायला. आणि 300 रुपये गेले इंजेक्शनाला आणि गोळ्यांना. मी ना आता झोपेतनं उठलोय बरं का, आणि आता थोडं मला बरं वाटायला लागलंय, म्हणजे थोडी कणकणी कमी झाली आणि अंगातला ताप पण कमी झाला आहे. आणि मी कशाचं इंजेक्शन घेतलेलं ते काय म्हणते उष्णता कमी व्हायचं इंजेक्शन घेतलेलं, कारण मला जरी आलं तर ना, मग आता तर थोडं नॉर्मली बरं वाटायला लागलंय. पण आता ना मला वैरणी आणायची. वैरण कुठली आणायची?
राहू दे, मी काढते.
का?
काढते की तुला बरं नाही, काढते की मी.
नाही लागतोय काढू, एकटे तर कुठं काढणार आहे.
मी तू तिकडची आणायची, रस्त्याच्या पलीकडची, शेणाच्या पाट्या बी टाकून तिथली वैरण आणू.
कोयताना लावून हे झालाय बरं का, आणि आम्हाला पलीकडे जायचं तिकडं वैरण आणायला. आणि गुरांखाली ना मरणाचं शान आहे, कारण 2-3 दिवस झालं शानच टाकलं नव्हतं, म्हणजे 2 दिवस तर झालं शानच टाकलं नाही. आणि पाचशे पाचशे पण पाट्या भरल्यात आणि हे टप पण भरलाय, अजून ह्यांच्या खाली 1-2 पवच आहे इथं. दम लागला काय?
लय दम लागला.
2-3 दिवसांनी चांगलं ऊन पडलंय,
होय अरे.
मस्त वातावरण झालंय सगळं. आणि मका कसली आली भारी.
तरी पाणी लागलं तिथं, पिवळी पडली सगळी.
हां, पण कडकडाला चांगली आली की.
जिथं पाणी लागलं नाही तिथं चांगली या.
लोकांच्या रानामध्ये मध्ये चांगली येते आणि कडाला येत नाही, आणि आपल्या रानामध्ये कडाला आली मध्ये आली नाही.
नाही पण लईच पाऊस होता रे मापापेक्षा जास्त, मकला तरी काय म्हणायचं या.
पण मग कुठं आपली गेली तेव्हा पावसामध्ये, बाकीच्यांची सगळ्यांची मका गेली.
पण ते मध्ये मग तेवढं आहे. आपलं रान असं उंचावर आहे ना, लय वजन रे गाड्यामध्ये.
गाड्यामध्ये वजन आहे ना मरणाचं, रोज कसा टाकत असेल मी.
बघ ना, आणि त्यात चिखलामुळे लय वजन लागतंय रे, लय चिखल आहे मापापेक्षा जास्त.
आता हे तर तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं हे टाका मुरुम टाका, कोणीच मनावर घेतलं नाही.
काय होतंय, ज्याला लय त्रास होतो का नाही त्याला वाटतं सगळं व्यवस्थित हो, आणि ज्याला त्रास होत नाही ती काय बरे बरे बरे
ऊस जाताना तर सगळ्याला तापच होणार आहे. हे तर सगळा पाईप फुटतो आपला, म्हणजे तर पाईप फुटलाय उकारला की कोणाचा ऊस जाणार आहे तेव्हा.
नाही जाणार. पण ती कसं आहे माहिती का, गरज लागल्यावरच बघायचं, तोवर बघायचं नाही.
गरज लागल्या कुठलीहीच वैरण काढायची ना,
ती काय ही काढते की समोरची सगळे जवळच्या जवळ होईन आपल्याला व्हायला.
मग मी काढतो इकडची, तू मकवान घेऊन ये.
नाही काढते की मी.
अगं मी इथली काढतो, तू वाहा आणि तिकडचं मकवान तू घेऊन ये, मग मी गुरांचं बघतो बाकीचं. आमची ना वैरण काढून झाली बरं का, तू तेवढ्या त्या शानाच्या पाट्या घे तिकडच्या. आमची ना बाहेरची सगळी कामं संपल्यात बरं का.
ए दादा, दादा इकडे रा, बघू इकडे तुझ्यावर तुकडा टाकते जरा.
हा काय झालं का?
काय बरं वाटत नाही, काय होय नाही लेकराला.
तू हे सगळं मानते काय?
मानत नाही, पण पहिल्यापासून आपली आजी ही असंच करायची, लेकराला बरं हे नसलं की तुकडा टाकायची.
ऐक की मम्मी, पप्पा ना पाव घेऊन येते ते, मग तू काय कर मटकी आणि शेव काढ, आणि मटकीला तिखट करू नको.
का रे? हां बरं बरं.
बाहेरची ना सगळी कामं संपल्यात बरं का, आता फक्त जेवण करायचंय आणि जेवणाच्या आधी 2 गोळ्या घ्यायच्यात. तर पप्पांनी ना पाव आणल्यात बरं का, आणि तर मम्मीने शेव तयार केली. तूप लावून एवढं गरम कर.
हे सगळं गरम करू का?
हा सगळं कर, सगळ्याला तूप लाव.
सगळ्याला सगळ्याला बरं बरं.
स्वयंपाक ना रेडी झालाय बरं का, आणि जेवणाच्या आधी ह्या गोळ्या खायच्या ते, आणि जेवणानंतर पण गोळ्या खायच्यात. तर आधी गोळ्या खाऊन घेतो.
माझं ना जेवण झालं बरं का, आणि जेवणा अगोदरच्या गोळ्या पण खाऊन झाल्यात आणि जेवणानंतरच्या पण गोळ्या खाऊन झाल्यात आणि आता मला थोडा आराम पण करायचा आहे. त्यामुळे आजचा ब्लॉग आपण इथंच थांबूया. जर हे ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की ही ब्लॉग तुम्हाला आवडला आहे का नाही. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.